सातारा जिल्ह्यात विविध पर्यटनस्थळी पर्यटकांना जाण्यास निर्बंध घालण्यात आला आहे. पर्यटनासाठी येणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी दृष्टीने व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता दिनांक वीस जून ते एकोणीस ऑगस्ट पर्यंत हे प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आला आहे. जिल्ह्यातील अजिंक्यतारा किल्ला, ठोसेघर धबधबा, केळवली सांडवली धबधबा, वजराई धबधबा, कास पुष्प पठार, ऐकीव कास तलाव, बामणोली पंचकुंड, सडावाघापूर उलटा धबधबा, उरुल घाट, शिवमंदिर, रुद्रेश्वर देवालय, ओझर्डे धबधबा, घाटमाथा, लिंगमळा धबधबा तसेच महाबळेश्वर व पाचगणी पर्यटन स्थळ, धरणे अशा पर्यटन स्थळांच्या परिसरात पर्यटकांमुळे गर्दी होत असते. त्यावर पर्यटकांच्या दृष्टीने निर्बंध घालण्यासाठी जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच व भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट अंतर्गत प्रतिबंधात्मक आदेश लागू केलेला आहे. पावसाळ्यातील प्रतिबंध आदेश असे असतील. पावसामुळे वेगाने वाहणाऱ्या धबधब्यावर जाणे अथवा पाण्याच्या प्रवाहाखाली बसणे, पावसामुळे धोकादायक झालेले ठिकाणी धबधबे, दऱ्यांचे कटडे, धोकादायक वळणे इत्यादी ठिकाणी सेल्फी काढणे, निर्माण झालेल्या नैसर्गिक धबधब्यांच्या परिसरामध्ये मद्यपान करणे, मद्यधुंद अवस्थेत प्रवेश करणे, मद्य बाळगणे, मद्य वाहतूक करणे, अनधिकृत मद्य विक्री करणे व उघड्यावर मद्य सेवन करणे, वाहतुकीसाठी असणारे रस्ते धोकादायक झालेले असून धोकादायक ठिकाणी वाहने थांबवणे, वाहन अतिवेगाने चालवून इतर वाहतुकीस अडथळा होईल असे कृत्य करणे, वाहनांची ने-आण करताना बेकायदेशीरपणे वाहन चालवून इतर वाहनांना धोका करत ओव्हरटेक करणे, सार्वजनिक ठिकाणी खाद्यपदार्थ, कचरा, काचेच्या व प्लास्टिकच्या बाटल्या, थर्माकॉलचे प्लास्टिकचे साहित्य उघड्यावर फेकणे, सार्वजनिक ठिकाणी येणाऱ्या महिलांची छेडछाड करणे, टिंगलटवाळी करणे, महिलांची असभ्य वर्तन करणे, अश्लील हावभाव करणे याबद्दल जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी पश्चिम भागामध्ये असणाऱ्या सर्व पर्यटन स्थळांवर बंदी घातलेली आहे. मात्र पूर्व बाजूला सध्या गेल्या पंधरा दिवसापर्यंत पावसाची संततधार झाली होती. या पावसाच्या संततधारेनंतर माण तालुक्यातील नदी, नाले, ओढे प्रचंड प्रमाणात वाहत होते. या वाहण्यानं माण तालुक्यामध्ये असणारा राजेवाडी तलाव सुद्धा ओव्हरफ्लो भरून वाहू लागला. सध्या माणमधील अनेक नदीला, ना नाल्याला आणि ओढ्यांना पूर परिस्थिती तशीच आहे. इकडे मात्र कोणतेही निर्बंध नसल्याचं चित्र दिसतंय. राजेवाडी तलाव ओव्हरफ्लो भरून वाहत असताना या तलावाच्या सांडव्यावर आणि तलावातून पाणी पडणाऱ्या भागात अनेक हौशी पर्यटक त्या ठिकाणी येऊन मौज मजा घेत असतात. मात्र तिथं कोणत्याही पद्धतीत कसलीही सुरक्षा नाही आहे. त्यामुळं माण तालुक्याच्या स्थानिक प्रशासनानं या ठिकाणची पाहणी करून याचा अहवाल जिल्हाधिकारी संतोष पाटील यांना पाठवणं आवश्यक आहे. यामुळे या ठिकाणी सुद्धा बंदी घातली जावी अशी काही ग्रामस्थांची मागणी होत आहे.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जटार, दहिवडी.